निर्माता शेखर पाठक यांच्या श्रेया फिल्म्स प्रायव्हेट लिमिटेड आणि गजेंद्र अहिरे दिग्दर्शित शासन सिनेमा प्रदर्शनासाठी सज्ज झाला आहे. येत्या पंधरा जानेवारी रोजी संपूर्ण महाराष्ट्रासह गोव्यात प्रदर्शित होणार आहे. याबाबत निर्माते शेखर पाठक म्हणाले की, शासन हा सिनेमा एखादी कथा, घटना किंवा गोष्ट सादर करणारी नसून भारतीय राजकारणाचे समाजातील मानसिकतेवर होणारे परिणाम सांगणारे आहे, जी आपण कोणत्या तरी संदर्भात जगत असतो. या सिनेमात अभिनेता मकरंद अनासपुरे, भरत जाधव, सिद्धार्थ जाधव, जितेंद्र जोशी, मनवा नाईक, आदिती भाग
राजकारणात चार पाच वर्षांचा नाही तर चार पाच पिढ्यांचा विचार करावा लागतो.
प्रगतीच्या प्रवाहात सामील व्हा तर टिकाल, नाहीतर किड्या मुंग्यांप्रमाणे फेकले जाल बाहेर.
शेतकऱ्यांचं आंदोलन दडपण्यासाठी मला पाठवलं होतं साहेब. बारा शेतकरी मारले. आपल्याला जे अन्न पिकून देतात त्यांना मारलं साहेब.
असं वाटतं की कोण चालवतंय हा देश? कसली लोकशाही, कसलं प्रजासत्ताक?
सी चोवीस ताससाठी प्रतिनिधी अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, पुणे.